ब्रॉड टू यू बाय टेक्नोज पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते अध्यक्ष आदरणीय माधवजी जानकर यांची आज माननीय मुख्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री अजित देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समेत एक बैठक त्या ठिकाणी झाली त्या बैठकीला स्वतः जानकर साहेबही उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी पण उपस्थित होतो भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख सहकारी आमचे आमदार प्रसादजी लाडसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आम्ही सविस्तरपणाने विविध विषयांच्यावरती त्या ठिकाणी चर्चा केली आणि अजून जानकर साहेबांनी महायुतीमध्ये राहणार सोबतच राहणार असल्याचं स्पष्टपणाचा निर्वाळा त्या ठिकाणी दिला महायुतीच्या मार्फत लोकसभेची एक जागा रासपाला म्हणजे पर्यानेच जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णयसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे योग्य वेळेला म्हणजे दोन तीन दिवसातच ज्या वेळेला आम्ही एकंदरीत महायुतीचं जागावाटप जाहीर करू त्यावेळेला ते त्यांच्या संदर्भातलीसुद्धा जी भूमिका आज आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळे कुठला जागा कुठला मतदारसंघ वगैरे या संदर्भातला तपशील हा नंतरच त्या ठिकाणी जाहीर केला जाईल मला विश्वास आहे की जानकर साहेबांच्या आताच्या ह्या निर्णयाने महायुती अधिक बळकट होण्यामध्ये आम्हाला सहकार्य ते मिळेलच राज्यभरामध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या काय महायुती त्या ठिकाणी लढणार आहे पंचेचाळीस प्लस आम्ही उद्दिष्ट ठेवतो आहोत यामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग आणि फार मोठ्या प्रमाणावरती योगदान त्या ठिकाणी राहील असा सुद्धा विश्वास आम्हाला तिन्ही पक्षांच्या वतीने या ठिकाणी मी व्यक्त होता मात्र आता त्या ठिकाणाहून एक त्याच्यामध्ये एकच बाब नक्की आहे की आम्ही एकत्रितपणाने बसून नेमक्या कुठल्या जागेवरती लोकसभेच्या त्याने उमेदवारी करावी याचा पूर्णपणाने राजकीय दृष्ट्या विश्लेषण करत तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते त्या ठिकाणी बसून आम्ही निर्णय घेणार आहोत फार्मूला देवेंद्रजींनी सुद्धा तीन चार दिवसापूर्वी सांगितलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं मी सुद्धा वारंवार त्या ठिकाणी बोललो की आमची चर्चा जवळपास पंच्याऐंशी नव्वद टक्के संपलेली आहे कारण महाराष्ट्रातल्या जे काही आता या ह्या पाच टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत आणि म्हणून अतिशय समन्वयाने आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाने भूमिका घेत असतानाच मित्र पक्षाला सन्मानपूर्वक लोकसभा निवडणुकीमध्ये स्थान देण्याची त्यांची जी भूमिका आहे त्यामुळे एक दिलाने या निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं जाणार आहोत नाही त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे परभणी उपस्थित केला नेमक्या कोणत्या नाही मी मग अशीच आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे योग्य वेळेला दोन तीन दिवसामध्ये आम्ही मतदारसंघ त्या ठिकाणी त्यांचा कुठला असेल ते निश्चितपणाने जाहीर करणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार जागा उद्या ठरल्या होत्या अजित जे म्हटलं होतं त्यानुसार चार जागा आहेत त्या व्यतिरिक्त आणखी तीन जागा भेटतील अशी देखील एक शक्यता होती सात जागांवर राष्ट्रवादी असेल अशी चर्चा आहे नेमकं तथ्य काय मी आपल्याला मग सांगितल्याप्रमाणे सन्मानपूर्वकच शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आता रासपच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या एकत्रितपणे निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे ते चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि निश्चितपणे त्या पद्धतीने जागांचं वाटप हुई आज मैं आपके सामने यही रखना देवन्टर चाहता हूँ कि राष्ट्रप के अध्यक्ष महादेव जी जानकर इनके साथ राज्य के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडनवीस उप मुख्यमंत्री अजित दादा पवार इनके साथ एक संयुक्त बैठक आज वहाँ पे होगी प्रदेश अध्यक्ष के नाते मैं भी वहाँ उपस्थित था हमारे विधायक प्रसाद जी लाड भी थे स्वयं जानकर साहब भी वहाँ उपस्थित थे और उन्होंने इन के अलायंस मजबूत करने के लिए फिर एक दोबारा ऐलान वहाँ पे किया है इनडी के लिए 48 जगह जो हम पूरे राज्य में चुनाव लड़ने जा रहे हैं जानकर जी का सहयोग इसमें बहुत अच्छा अमर है हम सबको वहाँ पे मिलेगा कितना बड़ा झटका हो सकता है कि कई बार हम सुन रहे थे के साथ जा सकते हैं उन्होंने खुद कहा था कि हम उनको लेना चाहते हैं साथ में तो कितना बड़ा झटका देखिए इसके बारे में मैं कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूँ क्योंकि आज स्वयं जानकर साहब यहाँ पे है आज आपके माध्यम से महाराष्ट्र की जनता को हम यही संबोधित करना चाहते हैं कि हम साथ में मिलकर आने वाले चुनाव देश देश, देश देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को और शक्ति देने के लिए महाराष्ट्र में हम सब